बुधवार 6 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील जुनी सांगवी गावात लहान मुलांच्या भांडणाचा जाब विचारल्याच्या रागातून एकाने चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक व खळबळजनक घटना घडली आहे. या हल्ल्यात भगवान लक्ष्मण गायकवाड, वय 56, राहणार जुनी सांगवी, तालुका शिरपूर हा जखमी झाला असून हल्लेखोर नागेश एकनाथ गावित, राहणार जुनी सांगवी हा फरार झालाय. या प्रकरणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील जुनी सांगवी येथे 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी नागेश गावित याच्या मुलाचे व जखमीचा नातू यांचे अज्ञात कारणावरून किरकोळ भांडण झाले होते. याचा जाब विचारण्यासाठी सकाळी 10 वाजेच्या सुमारास भावांसोबत जखमी भगवान गायकवाड हा देखील गेला होता. यातून त्यांच्याकडे किरकोळ वाद झाला. त्यानंतर दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास टपरीवर बसलेल्या भगवान गायकवाड यांच्यावर नागेश गावित यांनी अचानक चाकूने हल्ला केला. त्यात संशयिताने डाव्या बाजूच्या पोटावर, बरगड्यावर, मानेवर वार केल्याने तो गंभीर जखमी झालाय. त्यास तात्काळ शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुढील कायदेशीर कारवाई सांगवी येथील तालुका पोलिसांकडून सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.